शेतकरी बंधूंनो नमस्कार. आता सध्या मी ऊसाच्या प्लॉटमध्ये उभा आहे. या ऊसाच्या प्लॉटमध्ये आपण कांद्याचे 3 महिन्याचे आंतरपीक घेतलं होतं. हे कांद्याचं पीक आता संपूर्ण काढून टाकलेलं आहे, म्हणजे त्याची काढणी झालेली आहे जवळपास संपूर्ण पूर्ण. थोडाफार काय पाठीमागं आहे तो विरळणी करून काढला जाईल नंतरनं. पण सध्या आता कांद्याची पेरणी आपण 5 ऑगस्टला केली होती. 5 ऑगस्ट ते 5 ऑक्टोबर म्हणजे 2 महिन्याच्या कालावधीनंतर आपण याच्यामध्ये ऊसाची लागवड केली होती. ऊसाची लागवड 5 ऑक्टोबरला केल्यानंतर त्याच्यासाठी आपण बेणी प्रक्रिया देखील केली होती. म्हणजे भूमी चार्जरचे जे लिक्विड होतं त्या लिक्विडमध्ये बुडवून आपण याची लागवड केली होती. त्याच्यामुळं फुटवे ही जोमदार निघाले सुरुवातीपासूनच. आणि फुटव्यांची संख्या पण तुम्ही आता बघू शकता, बऱ्यापैकी चांगली फुटवे आहेत. अजून काय फुटवे निघतात आहेत, काय फुटव्यांची संख्या अजून निघण्याच्या अवस्थेत आहे. हा संपूर्ण प्लॉट आज तारीख आहे 5 जानेवारी. हा प्लॉट तुम्हाला कसा वाटतोय ते नक्की सांगा. आता या प्लॉटला आपण काय काय वापरतोय तर 12 बॅग 50 गुंठ्यासाठी आपण 12 बॅग वापरतोय भूमी चार्जरच्या, आणि ग्रीन महाराष्ट्राच्या 3 बॅग वापरतोय आणि रासायनिकच्या 2 बॅग वापरतोय. म्हणजे 70-30चा फॉर्म्युला करून, म्हणजे 70% भूमी चार्जर टेक्नॉलॉजीचा वापर आणि 30% रासायनिक, अशा प्रकारे या वर्षीचं आमचं नियोजन असणार आहे या ऊस शेतीसाठी. परिस्थितीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता याच्यामध्ये. म्हणजे तुम्हाला जर खत जास्त वापरायचं असेल तर तुम्हाला जास्त उत्पन्न भेटेल, आणि जर कमी वापरायचं असेल तरी कमी वापरू शकता. फक्त परिस्थितीनुसार त्याचा कमी जास्त वापर करावा. भूमी चार्जर टेक्नॉलॉजीचा वापर करताना फक्त तुम्ही काळजी एकच घ्या की अशा प्रकारे आपण खत बरोबर सरीच्या याच्यावरती टाकायचं. म्हणजे आज हे खत टाकलं आहे तर दुसऱ्या दिवशी लगेच ते मातीच्या आड झालं पाहिजे. मातीच्या आड झालं तरच त्याचा फायदा होतो, नाहीतर काही शेतकऱ्यांना सवय असते की ते तसंच टाकून द्यायचं आणि ते मातीच्या आड जर झालं नाही तर त्याचा काही फायदा होणार नाही आपल्या ऊस पिकासाठी. एवढी मात्र कटाक्षाने तुम्ही काळजी घेतली पाहिजे की जे खत आपण टाकतोय ते मातीचे आड झालंच पाहिजे एक 12 तासांच्या आतमध्येच. म्हणजे आज जर तुम्ही खत टाकलं तर दुसऱ्या दिवशी त्याची लगेच रेग मारून घेतली पाहिजे किंवा बाळबांधणी करून घेतली पाहिजे. फुटव्यांची संख्या तुम्ही बघू शकता. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय भूमी चार्जरचं जे पावडर स्वरूपात खत असतं ते 12 बॅग वापरलेलं आहे, आणि जे ग्रीन महाराष्ट्र आहे, ग्रीन महाराष्ट्राचा वापर आपण 3 बॅग केलेला आहेत या 50 गुंठ्यासाठी, आणि रासायनिकच्या एक 2 बॅगा घेतलेल्या आहेत. अशा प्रकारे हे नियोजन केलं आहे ऊस शेतीसाठी खत नियोजन. ही काळाची गरज ओळखून हे जर नियोजनात बदल केला तर येणारा भविष्यकाळ आपण अपेक्षेप्रमाणे शेतीमध्ये उत्पादन घेऊ शकतो. अन्यथा फक्त रासायनिकच्या जर मागे लागलो तर जमिनीची पुरी वाट लागून जाईल. हे सर्व शेतकरी बंधूंनी लक्षात घेतलं पाहिजे. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा, आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या जर काही शंका असतील किंवा काही प्रश्न असतील तर ते कमेंटमध्ये विचारायला किंवा हा प्लॉट कसा वाटला हे सांगायला कमेंटमध्ये विसरू नका. धन्यवाद.